ओम महापार्वते विद्महे परशुराम माताय धीमहि तन्नो रेणुका प्रचोदयात. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि आमच्या चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण माहूरची रेणुका माता कशी प्रकट झाली ही संपूर्ण माहिती पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑन करा. देवीच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक मूळ जागृत पीठ म्हणजे माहूरची रेणुका माता. ही परशुरामांची माता म्हणूनही ओळखले जाते. महाराष्ट्रातील अनेक परिवाराची ही कुलदेवता आहे. याच mahurgad वर श्री दत्तात्रयांचा जन्म देखील झाला आहे. ही देवी आदिशक्तीचे प्रकट रूप महाकाली म्हणून पूजली जाते. माहूरची रेणुका माता ही नांदेड जिल्ह्यात स्थित एक अत्यंत महत्वाचे आद्य शक्तिपीठ मानले जाते, जे देवी सतीच्या डोके पडल्यामुळे पूजनीय ठरले. हे mahurgad वर वसलेले असून येथे रेणुका देवीची मूर्ती तांदळा स्वरूपात विराजमान आहे. महाराष्ट्रात mahurgad व्यतिरिक्त दैत्य संहारासाठी व भक्त कल्याणासाठी रेणुका माता यमाई, एकवीरा, मोहटादेवी, पद्माक्षी रेणुका अशा नाना विविध अवतारात प्रकट झाली. रेणुका देवीला साऱ्या जगाची आई अर्थात जगदंबा मानतात. रेणुका माता ही क्षत्रिय, ब्राह्मण, आदिवासी व पतितांची माता व रक्षक म्हणून सर्वांकडून पूजली जाते. एका कथेनुसार माता पार्वतीने कुळण देशाच्या राजाच्या पोटी जन्म घेतला. तिचे नाव रेणू ठेवण्यात आले. शंकराचा अवतार मानल्या गेलेल्या जमदग्नी ऋषींसोबत तिचे लग्न झाले. सर्वांच्या मनोकामना पूर्ण करणारी कामधेनू गाय जमदग्नींकडे होती. राजा सहस्त्र अर्जुनाला या कामधेनूचा मोह झाला. त्याने जमदग्नींकडे मागणी केली, मात्र जमदग्नींनी ती फेटाळून लावली. तेव्हा जमदग्नी पुत्र परशुराम आश्रमात नसल्याची संधी साधून सहस्त्र अर्जुनाने आश्रमावर हल्ला केला. जमदग्नींना ठार केलं आणि कामधेनू हिरावून नेली. त्यानंतर पुत्र परशुराम तेथे आले. हा प्रकार पाहून त्यांनी क्षत्रियांचा विध्वंस करण्याची प्रतिज्ञा केली. पित्याचे अंत्यसंस्कार करण्यासाठी कोरी भूमी हवी म्हणून तिच्या शोधार्थ कावडीच्या एका पारड्यात जमदग्नींचे पार्थिव आणि दुसऱ्या पारड्यात माता रेणुकेला बसवून रानोमाळ भटकत अखेर ते mahurgad वर पोहोचले. तेथे श्री दत्तात्रयांनी कोरी भूमी दाखवली. तिथेच त्यांनी पित्यावर अंत्यसंस्कार केले. परशुरामांनी तेथे बाण मारून मातृतीर्थ व सर्व तीर्थ निर्माण केले. या पाण्याने स्नान घालून जमदग्नींवर अंत्यसंस्कार केले. त्यावेळी माता रेणुका देवी सती गेली. सती गेलेल्या मातेच्या विरहाने परशुराम दुःखी झाले.
तोच आकाशवाणी होऊन तुझी आई जमिनीतून वर येईल. फक्त तू डोळे मिटून तिचे स्मरण कर, डोळे उघडून पाहू नको असे सांगण्यात आले. परंतु परशुरामांची उत्सुकता शिगेला पोहोचल्यानं त्यांनी लवकरच डोळे उघडून पाहिले. तोपर्यंत रेणुका मातेचे मुखच वर आले होते. हीच तांदळा स्वरूपातली मुख असलेली माहूरची रेणुका माता आहे. याच mahurgad वर कमलमुखी रेणुकेचे सुंदर कमलाकार मंदिर आहे. हे मंदिर अनादी काळापासून येथे असावे असे सांगण्यात येते. हे मंदिर यादव राजा देवगिरी याने सुमारे आठशे ते नऊशे वर्षापूर्वी बांधले असावे. हे मंदिर वास्तुशास्त्राच्या नियमानुसार उभारण्यात आले आहे. हे मंदिर गाभारा व सभामंडप या दोन भागामध्ये विभागले आहे. गाभाऱ्यात कोणालाही प्रवेश दिला जात नाही. गाभाऱ्यात प्रवेशद्वार चांदीच्या पत्र्यांनी मढवलेले आहे. देवीचा मुखवटा पाच फूट उंचीचा आणि त्याची रुंदी चार फूट इतकी आहे. दक्षिणाभिमुख चांदीने मढवलेल्या प्रवेशद्वारातून आपण प्रत्यक्ष रेणुकेच्या मंदिरात प्रवेश करतो. रेणुकेच्या विविध पूजा अर्चनेने व पुजाऱ्यांच्या गाभाऱ्यातील मंत्रविधीने वातावरणात चैतन्य निर्माण होते. तेला तुपाच्या नंदादीपामुळे वातावरण प्रसन्न होते. जेव्हा नम्र होऊन पूर्वाभिमुख असलेल्या रेणुकेच्या तांदळा स्वरूप तेजपुंज मुखकमलाचे दर्शन आपणास होते, तेव्हा अत्यंत चित्ताकर्षक तेजोमयी देवीचे मुखकमल आपले चित्त केंद्रित करते. भक्तांकडे कृपादृष्टी टाकणारे सुवर्ण नयन, रक्तवर्ण सिंदूर चर्चित मुखावरील शोभा ही अवर्णनीय आहे. डोक्यावर चांदीचा टोप रेणुकेने परिधान केला आहे. पितांबर नेसल्यानं ती अधिक मंगलमूर्ती दिसते. विविध सुवर्णभूषणे तिने परिधान केली आहेत. भाळी मळवट भरलेला असून मुखामध्ये ताबूल आहे. हजारो सूर्याचे तेज तिच्या मुखावर प्रकटले आहे. अत्यंत चित्तवेधक भेदक नजर सरळ आपल्या हृदयामध्ये जाते. शिवाय सभा मंडपाच्या परिसरात अग्रपूजेचा मान असणाऱ्या महाकाली, महालक्ष्मी व तुळजाभवानीची मूर्ती आहे. खालच्या बाजूला परशुराम मंदिर, दर्शनी भागात गणपती मंदिर, विष्णू कवी मठ, पांडव तीर्थ, औदुंबर झरा, जमदग्नी स्थान, अमृतकुंड, आत्मबोध तीर्थ, मातृतीर्थ, रामतीर्थ इत्यादी आहेत. नवरात्र उत्सवाचे या ठिकाणी अनंत महत्व आहे. नवरात्र उत्सव म्हणजे आदिशक्तीच्या पराक्रमाचा, शौर्याचा, रणसंग्रामाचा पवित्र काळ असतो. शारदीय नवरात्र उत्सव रेणुकेच्या गडावर अतिशय शुभर्चित वातावरणात निस्सीम श्रद्धेने साजरा केला जातो.
अश्विन शुद्ध प्रतिपदेला घटस्थापनेने ह्या मंगल पर्वास सुरुवात होते. विधिवत पूजा अर्चना करून ह्या मंगल दिनी एका दगडाच्या कुंडामध्ये मातृका भरून त्यावर विविध पाच प्रकारचे धान्य टाकले जाते. त्या कुंडावर मातीचा कलश ठेवून विड्याची पाने व श्रीफळ ठेवला जातो. त्या कुंडाला बाजूने पाच ऊस उभारून पुष्पहार अर्पण केला जातो व प्रतिपदेपासून नवमीपर्यंत तेलाचे व तुपाचे अखंड नंदादीप तेवत ठेवले जातात. त्याचप्रमाणे प्रतिपदेस घटस्थापनेपासून ते दसऱ्यापर्यंत दही भात पुरणपोळीचा नैवेद्य नियमित दाखवला जातो. Navratri त पंचमीस ललिता पंचमीस देवीचे मुखकमल अत्यंत आकर्षक आणि चित्तवेधक दिसते. या दिवशी देवीची अलंकार पूजा केली जाते. महापूजा व महाआरती केली जाते. सर्व भक्तांना महाप्रसादाचा लाभ दिला जातो व सूर्यास्तापूर्वी देवीचे अलंकार उतरून महाआरती केली जाते. Navratri तील सप्तमी जवळील महाकालीच्या गडावर जाऊन महाकालीची यथासांग पूजा केली जाते व महाकालीस महावस्त्र अर्पण केले जाते. अष्टमीस पहाटे विधिवत देवीची सर्व पूजा विधी झाल्यानंतर गुप्त अजाबळी दिला जातो व नंतर यज्ञास सुरुवात होते. सप्तशतीचे पारायण केले जाते. नवमीच्या दिवशी अष्टमीप्रमाणे पूजा विधी केली जाते. नवमीचा यज्ञ होऊन मंत्राचा जप केला जातो व जप करून यज्ञात पुरणपोळीची आहुती दिली जाते व अजाबळी यज्ञ कुंडात दिला जातो. नंतर महाआरती पूजा होऊन नवमी यज्ञाची सांगता होते. दशमीस म्हणजे दसऱ्या देवीचे मुख्य ध्वज उतरवून त्या पवित्र खांबास पंचामृताने स्नान घालून शेंदूर हळद कुंकू लावून विधिवत पूजा केली जाते. शाकंभरी Navratri ला देखील येथे अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. वरील सर्व सण उत्साहाचे अवलोकन केल्यास आपणास सहज लक्षात येते की ही देवी सर्वसामान्यांची आराध्य देवता आहे. रेणुकेस मातंगी देखील म्हटले जाते. विष्णुरूपी परशुरामांची माता, शिवरूपी जमदग्नींची कांता ही रेणुका असल्यामुळे श्री रेणुका शाक्त व वैष्णव ह्या दोन्ही पंथांना पूजनीय आहे. mahurgad ावरील रेणुका देवीचे मंदिर हे हेमाडपंथी शैलीतील असून हे यादवकालीन आहे. दर्शनाचा काळ मंदिर सकाळी सहा ते रात्री दहा पर्यंत चालू असते. mahur हे निसर्गरम्य डोंगर दऱ्यांमध्ये वसले असून नैसर्गिक सौंदर्याने परिपूर्ण आहे. हा भाग प्राचीन काळापासून अध्यात्माचे केंद्र राहिला आहे असे मानले जाते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.